मला आज थोडं एक वाक्य मला बोलायचं आहे, तुम्हाला पटेल न पटेल मला माहीत नाही. गुरुजी सांगतो तुम्हाला, माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, ज्यांच्या ज्यांच्याकडे मोबाईल आहेत ना त्यांनी सुद्धा महाराज थोडं सतर्क राहायला शिका. जे धर्माचं काम करतात ना त्याच महाराजांच्या मागं, त्याच विभूतीच्या मागं, त्याच महात्म्याच्या मागं हे लोक महाराज ट्रोल करायला लागले, महाराज त्याविषयी अपशब्द बोलायला लागले, कमेंट्स वाईट वाईट करायला लागले. अरे हिंदू धर्माचं रक्षण करणारे, वारकरी संप्रदायाचा प्रसार करणाऱ्या जर मंडळीला तुम्ही ट्रोल करत असाल, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सत्याचा मार्ग दाखवायला सुद्धा कोणी मिळणार नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. आमच्यासारखे मंडळी महाराज रात्राचा दिवस करतात, दिवसाची रात्र करतात. लोक म्हणतात हे पैशासाठी फिरतात. महाराज लोक म्हणतात पैशासाठी, अरे पैशासाठी काय घेऊन बसलायत? जिंदगीच्या पुढं जीवाच्या पुढं पैसा काय गौण आहे, पण धर्माचं कार्य करण्यासाठी आम्ही रात्रीच्या बेरात्री फिरतो महाराज. आणि लोक आम्हाला बोलतात. अरे गेली एकतीस वर्ष झालं समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर महाराजांनी महाराज एकतीस वर्ष ना प्रपंच पाहिला, ना लेकर पाहिले, ना संसार पाहिला, या परमार्थाची सेवा केली. तीन तीन कीर्तन दिवसाचे दादा दिवसाचे. त्यांचा एक नियम आहे, इथली तारीख घेऊ द्या देगलूरची, त्यांचं गाव शिर्डीच्या पलीकडे ओझर गाव आहे, तिथून निघतात, इथं येतात, दोन तीन कीर्तन करतात, रात्रचा प्रवास करून पुन्हा घरी जातात आणि सकाळी उठल्या उठल्या एक तास गाईची सेवा करतात. आपल्याला शक्य आहे? महाराज कीर्तनात बोलत होते, मोठे लग्न करू नका, लहान जरी लग्न केले तरी पोरं होतात, असं म्हणायचे महाराज विनोदानं. अरे विनोदाची झालर होती, पण त्याच्या पाठीमागं सायलेंट वाक्य होतं, अरे लग्न लहान करा, कर्ज काढून सण साजरा करू नका. हे त्याच्या पाठीमागचं वाक्य आहे. अरे महाराजांनी आपल्याला एवढं प्रबोधन केलेलं आहे. इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनातून महाराज अनेक लोक माळकरी झाले, हजारो नाही, शेकडो नाही, लाखो लोक तमाशाकडचे महाराज या वारकरी संप्रदायात आणण्याचं काम ही क्रांती कोणी केली असेल त्यांचं नाव आहे इंदुरीकर महाराज. त्यांच्या लेकीचा साखरपुडा झाला हो, लोकांनी त्या लेकीच्या कपड्यावर कमेंट्स केली, अरे त्यांची पोरगी काय जीन्स पॅन्ट घालून पळून गेली का? का जीन्स पॅन्ट घालून तिने महाराज एंट्री केली? नाही, नऊवारी साडी आहे. भारतीय संस्कृतीला धरून त्याने महाराज साखरपुडा केला. अरे आपल्या ग्रामपंचायत सदस्य आहोत तर आपल्या तीन गावचे माणसं गोळा करावे लागतात. अरे महाराष्ट्रात त्यांना अधिराज्य गाजवलंय, प्रत्येक तालुक्यातला एक एक फोन केला तरी तीन हजार माणसं होतात हो. ना सोफा सेट, ना कोणाला शाल, ना कोणाला आहेर, ना कोणाचा सत्कार, सगळ्यांना भारतीय बैठक, सगळेजण खाली बसले. आमदार खासदार जरी असला तरी तो खाली बसला. ना कोणाला दहा रुपयाचा आहेर केला, ना सत्कार केला. त्या सत्काराचा खर्च न करता एक लाख अकरा हजार रुपये मुख्यमंत्र्यासाठी महाराज मदत म्हणून जाहीर केली.
हे आपल्याला का दिसत नाहीये? महाराज त्याला विनोदाची झालर दिली आणि समाज सुधारण्याचं काम केलं. इंदुरीकर महाराज तेच करतात. बोलण्याचा अर्थ तरी त्यांचा विनोदी असला तरी त्यांचा मथितार्थ लक्षार्थ घेत चला, जीवन सुधारल्याशिवाय राहत नाही. अनेक लोकांचे जीवन त्यांनी सुधारलेले आहे. का कळत नाही? धर्मासाठी, या वारकरी संप्रदायासाठी महाराज हे काबाड कष्ट करणारा मनुष्य आज एकतीस वर्ष झालं महाराज फिरतोय. आणि आज लेकीच्या सुखासाठी थोडी महाराज त्यांनी जर आपला आनंद उत्सव साजरा केला असेल आणि आपण जर त्याला बोलत असताल, मी एक सांगतो तुम्हाला, मराठवाड्यामधला लेक, ज्याला लेक आहे, ज्याला पोरगी आहे, ते मनुष्य महाराज या गोष्टीला कधीच सहमत होणार नाही. त्या बापाला विचारा, एका लेकीचं लग्न करण्यासाठी त्यांना उभा आयुष्याची राखरांगोळी करून घेतलेली असती महाराज, जीवनाची बाजी लावलेली असती त्यांनी. कर्ज काढून लग्न करू नका, त्यांच्याकडे पैसा आहे. दिवसाचे तीन तीन कीर्तन करतात महाराज, दिवसाचे तीन तीन, मोकळ्या हाताने तीन, जवळ असले तर चारही करतात. किती पैसे घेतात हे गौण आहे, पण त्याची उत्पन्न तसं आहे, खर्च केला असेल थोडाफार, काय बिघडलं? लेकीच्या सुखासाठी बाप स्वतःची जमीन गहाण ठेवतो, त्यांच्याकडे आहे पैसा, केला असेल थोडा खर्च, काय बिघडलं कोणाच? अरे बाकीचं काम केलं हे बघा ना. अरे घरच्या एका पोराला आपण महाराज वेळेवर पुस्तक आणि वही देऊ शकत नाहीत. त्यांच्याकडे दोनशे अनाथ पोरं आहेत. केसाच्या कटिंगीपासून शर्ट, ड्रेस, सगळे शाले पुस्तकं सुद्धा फुकट देतात. हे का महाराष्ट्राला कळत नाही सांगा ना? हे त्यांनी केलेलं कळत नाही आपल्याला. हे ट्रोल करायला लागले व्यक्ती. सगळ्याला माझी विनंती आहे. आणि या सगळ्यांच्या कमेंट्स, या बातम्या बघून महाराज कंटाळे इंदुरीकर महाराज उद्विग्न झाले मनामध्ये. आणि त्यांनी त्यांनी कीर्तनात सांगितलं परवा दिवशी, मला आता महाराष्ट्रामध्ये फिरायचं नाही. मी एकतीस वर्ष जर काम करून जर मला असे जर त्याचे फळं मिळत असतील, माझ्या लेकीच्या आनंद उत्सव जर महाराजात दुःखाचा डोंगर पसरत असेल, लोक वाईट वाईट बोलत असतील आणि टी आर पी वाढवण्यासाठी मला जर ट्रोल करत असतील, तर तीन दिवसामध्ये मी आता कीर्तन बंद करणार आहे आणि फेटा पुन्हा बांधणार नाही. पण सगळ्या वारकरी संप्रदायाच्या वतीने, आमच्या नांदेड जिल्ह्याच्या वतीने, आमच्या देगलूर लोहा कंधार तालुक्याच्या वतीने आम्ही दोन्ही हात जोडून नतमस्तक होऊन इंदुरीकर महाराज तुम्हाला आम्ही प्रणाम करतोय. आम्ही सदैव तुमच्या पाठीमागं आहोत. तुम्ही या नालायक लोकांच्या कमेंटला घाबरून तुम्ही कीर्तन बंद करू नका, कारण का तुमच्या प्रबोधनाची या देशाला, या महाराष्ट्राला, या वारकरी संप्रदायाला अत्यंत महत्व आहे आणि अत्यंत आम्हाला गरज आहे तुमची. म्हणून आमची विनंती आहे, तुम्ही कीर्तन बंद करू नका. आणि इंदुरीकर महाराजांना कीर्तन जर बंद केले ते आपल्याला परवडणारं नाही, कारण का दुसरा इंदुरीकर महाराज होणे शक्य नाही. हा ठीक आहे, त्यांचे काही शब्द महाराज ओघामध्ये त्यांनी बोलत असतात, बोलता बोलता मनुष्य एखादा शब्द आगाऊ बोलू शकतो गुरुजी, हे मला मान्य आहे. ते कधी कधी महाराज बोलायचे, गोरी बायको केल्या ती पळून गेली, ज्यांनी ज्यांनी गोरी बायका केल्या त्या पळून गेल्या. असं आता सध्या ते बडे त्यांनी मुद्दा मांडला, महाराजांचं वाक्य आहे, गोऱ्या गोऱ्या बायका केल्या त्या पळून गेल्या. ज्या गेल्या त्याला बोलले असते, ज्यांना चोरी केलीच नाही ज्यानं केलंच नाही त्याला डर कशाला? खरी त्याची सेवा. आपण हिंदू संस्कृतीनं जगत असलो तर आपल्याला बोलायचं ना आपल्याला लागवायचं काही कारणच नाही ना. पण लोक आता सुद्धा ट्रोल करतात, आम्हाला सुद्धा लोक बोलतात महाराज, आम्हाला सुद्धा लोक बोलतात. पण या त्रासाला जर ही वारकरी संप्रदायातली मंडळी जर महाराज कंटाळी, यांनी जर फिरणं जर बोलणं जर बंद केलं तर तुम्हाला सत्याचा मार्ग दाखवणारी सुद्धा मंडळी तुम्हाला आयुष्यात मिळणार नाही, ध्यान ठेवा. म्हणून सत्य जो बोलतो त्याला सत्य बोलत बोलू द्या. त्रास देतात लोक.